आज का नाही मी तुम्हाला माझ्या पद्धतीची कोथिंबिरीची वडी दाखवणार आहे. आणि वडी बघू शकताय, मस्त अशा एकसारख्या वड्या पडलेल्या आहेत. आपण सगळेच वडी बनवतो, पण वडी बनवत असताना बघा कोथिंबीर वडी जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत ती कुरकुरीत राहते आणि थंड झाल्यानंतर थोडीशी वातड होते आणि चावताना सुद्धा बघा थोडासा त्याचा चोथ्या तयार होतो. तर आहे ना अगदी छोट्या छोट्या ह्या आपल्या चुका म्हणू शकता किंवा छोट्या छोट्या ह्या टिप्स आहेत तुमच्यासाठी, जे की तुमची वडीसुद्धा आहे ना थंड झाल्यानंतर तितकीच क्रिस्पी आणि कुरकुरीत लागेल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना मस्त कुरकुरीत अशी कोथिंबिरीची वडी दाखवणार आहे आणि अगदी मोजमापासहित इथं ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी बघा इथं एक जुडी कोथिंबीर स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे आणि निवडत असताना ना यामध्ये थोड्याशा आहेत ना काढ्या कमी घ्यायच्या आहेत. जर काढ्या ज्या कोथिंबीरीच्या काढ्या जास्त घेतल्या ना तर बघा कोथिंबीर ज्यावेळेस आपण खात असतो तर त्याचा थोडासा चोथ्या तयार होतो. त्यासाठी आहे ना कोथिंबीरीची नुसती पानं घ्यायची आहेत आपल्याला आणि आहे ना ही पानं चांगली अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आत्ता ही कोथिंबीर मी बाजारातून आणल्यानंतर आहे ना यामध्ये थोडासा धूळ कचरा होता, त्यासाठी ही कोथिंबीर स्वच्छ दोन पाण्याने धुवून आणि जितकी शक्य होईल ना तितकीच बारीक चिरून घ्यायची आहे. तर कोथिंबीर बघा धुतल्यानंतर आहे ना चिरली तर त्याचा सुगंध खूप छान वाढतो आणि कोथिंबीर आहे ना चिरून धुतल्यानंतर आहे ना त्याचा सुगंध कमी होतो आणि त्यामुळे सुद्धा आहे ना कोथिंबीरीची जी वडी असते ना ती थोडीशी चोथ्यासारखी लागते. आता ही कोथिंबीर चांगली अशी बारीकसर चिरून घेते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. तर इथं मी आहे ना कोथिंबीर चिरल्यानंतर आहे ना यावरती चवीनुसार मीठ घालून घेतले. असं केलं ना तर ती कोथिंबीर स्वतःचं पाणी सोडायला सुरुवात होतं आणि आहे ना यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर केला जातो, त्यामुळे ना कोथिंबीर जास्त वेळ कुरकुरीत राहते. आता इथे एक छोटंसं वाटण करायचं आहे, त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये ना पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अख्खा गड्डा लसणाचा घेतलेला आहे आणि एक छोटंसं आहे ना आल्याचा तुकडा घेतलेला आहे. अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत आणि अगदी चटपटीत ही वडी लागते. यामध्ये एक चमचा डाळवा घातलेले, दोन चमचे अख्खे धणे घातलेले आहेत आणि एक मोठा म्हणजे मोठा चमचा भरून आहे ना जिरं घातलेले. तर इथं माझा छोटा चमचा आहे म्हणून मी दोन चमचे घातलेले आहेत. एक चमचा हळद घातलेली, एक चमचा बेडगी मिरचीचे लाल तिखट घातलेले आणि पाणी न घालता हे चांगलं मिक्सरला याची भरड काढून घ्यायची आहे. तर बघू शकताय अगदीच पाणी घालून आहे ना हा मसाला मी बारीकसर वाटलेला नाहीये. हा मसाला आहे ना ज्यावेळेस आपण वडी तळतो किंवा भाजतो तर त्यावेळेस बघा दाताखाली आल्यानंतर याची टेस्ट खूप भारी लागते. आता हा सगळा मसाला आहे ना यामध्ये घालून घेते आणि आहे ना अगदी मोजमापानेच आपल्याला इथं बेसन घालायचे. तर इथं बघा मसाल्याची जी माझी वाटी आहे ना त्या वाटीने मी मोजून दाखवले. तर एक वाटी मी बेसन घेतलेले आणि अर्धा वाटी आहे ना तांदळाचं पीठ घेतलेले. तांदळाचं पीठसुद्धा जास्त नाही वापरायचं. तांदळाच्या पिठाने काय होतं ना जोपर्यंत वडी गरम आहे तोपर्यंत कुरकुरीत राहते आणि थंड झाल्यानंतर आहे ना ती थोडीशी वातड लागायला सुरुवात होती. आता इथं मी आहे ना मेथीच्या पाण्यामध्येच हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे आणि अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करणार आहे. तर अगदी पाण्याचा शिंतोडा दिलाय मी इथं बाइंडिंग होण्यासाठी. जर आहे ना तुमचं बाय पाण्याचा शिंतोडा न देता बाइंडिंग होत असेल ना तर तरीसुद्धा आहे ना कोथिंबीरीची वडी बघा खूप कुरकुरीत होती. आता इथं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले, जर मसाले घातले होते आणि कोथिंबीर याचा आहे ना चांगला असा लगदा झाला पाहिजे. तर इथं मी ही कोथिंबीर आहे ना याच्या हातावर अशी थाप ही कोथिंबीर वडी हातावर थापून घेणार नाहीये. तर आहे ना मी ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. इथं मी बघा छोटी केकची टीन घेतलेली आहे. आपण जनरली काय करतो की वडी जर वाफवायची असेल तर ती चाळणीवर वाफवतो किंवा मग डायरेक्ट प्लेटमध्ये ठेवतो. पण आहे ना मी डायरेक्ट आज तुम्हाला आहे ना केकच्या भांड्यामध्ये ही कोथिंबीर वडी आहे ना वाफवून दाखवणार आहे. तर त्यासाठी केकच्या टीनला थोडंसं तेल ग्रीस करून घेतलं आणि त्यावरती थोडेसे पांढरे तीळ लावून घेतलेत, पसरून घेतलेत. आता ही वडी आहे ना आपल्याला डायरेक्ट केकच्या टीनमध्येच अशी थापून घ्यायची. जर तुमच्याकडं केकची टीन नसेल तर तुम्ही डायरेक्ट प्लेटवर सुद्धा थापून घेऊ शकता. असं काही नाही की यामध्येच ही वडी छान अशी शिजली जाईल आणि ताटामध्ये शिजणार नाही. ताटामध्ये सुद्धा आहे ना खूप छान शिजली जाते बघा. आता हे चांगलं असं एक एकसारखं करून घेतलं हे मिश्रण आणि आहे ना वरतून थोडेसे मी पांढरे तीळ लावून घेतले. याने आहे ना कोथिंबीर वडीचा आहे ना खमंगपणा खूप छान वाढतो. एका साईडला आहे ना मी पाणी गरम करायला ठेवले आणि त्यावरती आहे ना एक स्टँड ठेवलेलं आहे, जेणेकरून खालचं पाणी जे आहे ना ते कोथिंबीरमध्ये उतरणार नाही आणि वरचं जे वाफेवरचं पाणी आहे ना ते सुद्धा कोथिंबीर वडीला लागणार नाही याची काळजी घेतली. आणि यावरती सुद्धा एक झाकण ठेवलं आणि फक्त पंधरा मिनटं आहे ना ही वडी छान अशी वाफवून घेतली. आणि बघू शकताय मस्त वडी आहे ना ही अशी वाफळली गेलेली आहे आणि पूर्ण थंड केल्यानंतर आहे ना ही वडी आहे ना तुम्हाला मी डिमोल्ड करून दाखवते. तर इथं मी आहे ना त्याच्या कडा आहेत ना चांगल्या अशा लूज करून घेतल्या आणि एका प्लेटवरती ना ही वडी काढून घेतली. तर बघू शकताय मस्त अशी एकसारखी ही वडी आहे ना शिजली गेलेली आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ना ही वडी छान अशी शिजली जाते, कुठंही कच्ची राहत नाही. आणि जरी कच्ची राहिली ना तरी ही वडी आहे ना बघा तेलामध्ये टाकल्यानंतर पसरू शकते. तर त्यासाठी वडी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. आणि इथं आहे ना याच्या छोटे छोटे असे जसे आपण बर्फीचे तुकडे करतो ना तसे तुकडे करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशी ही वडी निघाली आहे आणि मस्त असे याचे तुकडे पडलेले आहेत. ते एका साईडला आहे ना मी गरमागरम तेल गरम करायला ठेवले आणि तेलाचं टेम्परेचर आहे ना अगदी जास्त कडक नसावं. कडक तेलावर जर ही वडी तळाली ना तर काय होतं ना वडी पटकन अशी करपली जाते आणि आतून आहे ना तशीच कच्ची राहते. तर अगदी हलकेसे बबल्स यायला सुरुवात झाली की यामध्ये मी या वड्या सोडून घेतल्या आणि आहे ना चांगल्या दोन्ही बाजूनी आहे ना फ्राय करून घेतल्यात. आणि अगदी हाय फ्लेमवर सुद्धा आहे ना ही वडी तळायची नाही, नाहीतर मग आहे ना वडीचा रंग बदलू शकतो आणि थोडीशी आहे ना कडवटसर चव लागू शकते. अशी वडी तुम्ही तळली ना तर बघा दोन दिवस आहे ना ही वडी अशीच कुरकुरीत राहते आणि याला लेअरसुद्धा आहे ना खूप अशा छान पडलेल्या आहेत. अगदी जशा बघा खारीला छोट्या छोट्या लेअर असतात ना अगदी सेम तशाच पडलेल्या आहेत. तर या अगोदर जर तुम्ही अशी वडी बनवली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा.
आणि तुम्हाला माझे कुठले व्हिडिओ जास्त पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. आता आहे ना वडी बघा तळून झालेली आणि एक वडी तुम्हाला आहे ना मी प्लेटवरती काढून दाखवते. तर बघू शकताय वडीला लेअर अगदी सुरेख अशा पडलेल्या आहेत आणि अशी वडी तळली ना तुम्ही तर ही वडी आहे ना तुम्ही कोरडी खायला सुद्धा खूप छान लागते आणि डाळ भातासोबत सुद्धा अफलातून लागते. तर वडी बघा इथं अशा आहेत ना सगळ्यात तळून घेतलेल्या आहेत मी आणि ना थोडीशी झूम करून दाखवते. तर तुम्ही ना कोथिंबीर वडी कुठल्या पद्धतीने बनवता तुमचीसुद्धा पद्धत तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. आणि ना हा व्हिडिओ ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या व्हिडिओला ना जास्तीत जास्त लाईक करा. मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत ही वडी तयार होते आणि वडी आहे ना वरतून आहे ना बघा कुरकुरीत होती आणि आतून मस्त अशी मऊसूद ही वडी राहते आणि अशीच आहे ना दोन दिवस तरी अशीच राहते, अजिबात नरम पडत नाही. चला ही वडी तर ना मी खाऊनच बघणार आहे, तुम्ही सुद्धा करा आणि खा आणि कमेंटमध्ये.